रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा नंदवनात, मुरली वाजवितो कान्हा नंदवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले.
वना. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले वना.
प्रतीक प्रतीक. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. अरे धुन सर्व झालं या घरी घट घालायचा ठरला. धुन सर्व झालं या घरी घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
Music, Music, Mangesh, Mangesh.
अहो ज्याची होती त्यानं चालेली, अहो ज्याची होती त्यानं चालेली.
हाय फ्रेंड्स, तर आज आहे लग्न आणि लग्नाची तारीख आहे दोन मार्च रविवार.
तिकडे नका जाऊ, आपल्याला साखरपुडा नाही लागल नाच. मग जाऊन पुन्हा यावं लागल.
तर लग्ना घरचा जो म मागचं जे काही व्हिडिओ दाखवला तो सगळा घरचा होता. घरून निघताना डी जेवर डान्स वगैरे तो तिथं होता.
नवरीची पण आली काय गाडी?
आणि त्यानंतर आता आलेलो आहे आम्ही मंगल कार्यालयात. तर नाव आहे मंगल कार्यालयाचं रुक्मिणी पॅलेस. तर जुन्नरमधील हे रुक्मिणी पॅलेस आहे, कोरे म्हणतात तिथे. त्याच्यामध्ये हे जुन्या बस स्थानकामध्ये आहे. तर छान असा लग्न मंडपाचा हॉल आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान. तर त्यानंतर इथे ना आता वराचं म्हणजे नवरदेवाचं औक्षण करतात. तर ही सगळी अशी पद्धत असते. तर ज्या काही रूढी परंपरा चालू चालत आलेल्या आहेत त्याप्रमाणे तर औक्षण करायचं इथे काम चालू आहे. तर त्यानंतर आता साखरपुडा वगैरे नाचवत आणायचा आहे. तर नवरदेवाला म्हणून नाचवत आणायचं काम इथे चालू आहे. तर त्यानंतर नवरी अजून तयार होत आहे. तर त्यांनी फोटो वगैरे चालू आहे. अं, सगळं झालं तर जास्त कोण घेतलं तर असे पैसे वगैरे ना करून टाकायचे असतात.
वाजून त्यांच्याकडे द्यायचे असतात. तर असं नवरदेव निघाला की आमच्याकडे असं केलं जातं, नवरदेव चालला निघाला की पैसे असे ठेवले जातात. तर चांगलं असतं ना. तर हे पहा, आता थोडं थोडं साखरपुडा होईल. तर हे सगळे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील आणि साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्हाला ये येऊन जाईल. तर व्हिडिओला असेच तुम्ही कंटिन्यू राहा. जर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर असेच तुम्हाला सगळे व्हिडिओ, महत्त्वपूर्ण व्हिडिओ असे येत राहतील. तर आता नवरदेव चालले साखरपुड्यासाठी, तर साखरपुड्याचा ब्लॉग तुम्हाला येईल, तोही तुम्ही पहा. तर चला आता झाली आता तयारी सगळी सुरू. तर हे पहा, त्यानंतर इकडून आता आम्हाला साखरपुडा आणायचे. तर आम्ही ज्यावेळेस एंट्री केली त्याचा व्हिडिओ त्याचा छोटासा बनवलेला आहे.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय रोहन शेठ शिरकर, प्रकाश Dhoble, Ramesh Sheth Pokharkar व संतोष शेठ पोखरकर, बंडू.
तर चला, छान असा आता साखरपुडा इथे चालू आहे. तर साखरपुडा हा लग्नाच्या आधी सर्वप्रथम साखरपुडा करावा लागतो.
ती नाही आली वहिनी, सायली नाही आली अजून, ते लोक नाही आले होलवर.
तर साखरपुडा काही केलेला नव्हता, पण आधी त्या लग्न, साखरपुडा, हळद सर्व काही एकदाच आहे.
आले आले, काढत होते ना, झालं काढत. लवकर आले असतील त्यांच्यापासून. लवकर आले कालपासून थांबले होते ना हळदीचा पण मुहूर्त ठेवलाय.
तर हे पहा आता नवरदेव ड्रायव्हिंग
नाही, ती म्हणली फक्त लग्नाचा मुहूर्त आहे, सव्वा सहा ते साडेसहा, साडेसहा होऊन नका देऊ आणि सहा वीसलाच आपलं हे सहा वीस ते सहा म्हणजे दहा मिनिटातच लागतात.
झालेला आहे. तुम्हाला पाहायला मिळेलच.
हा, दहा मिनिटं. सहा वीसला हे केलं, मंगलाष्टक हे दहा मिनिटं लागतात. धन्यवाद वाजंत्री मंडळी. वरराजाचे मामा आदरणीय रमेश शेठ पोखरकर, आपल्याला विनंती आहे की आपण वधूराणीचा औक्षण करण्यासाठी व्यासपीठावर यायचे. गणेश पूजन आपण वधूराणीचं घ्यायचे आणि आदरणीय रमेश मामांचा देखील आपण यथोचित मानसन्मान करून घ्यायचे.
धन्यवाद वाजंत्री मंडळी. असे हे बंध रेशमाचे, असे हे बंध रेशमाचे. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेलं स्वागत.
You wanna know what's the meaning of love? You look so hard, but you can't see enough. Just find it and take it, don't let regret it. Make me your only one. Choose it, don't lose it, don't let confuse it. Only then you.